माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज व्हिडिओमध्ये आहे की माझे जे रॉड आहेत, तांब्याचे रॉड आहेत, जे 14 इंच समोर आहेत आणि 9 इंच असं खालच्या साईडला धरायला आहे. आणि ते रॉड मला <coughs> शेतात गेल्यानंतर कुठं पाण्याचा क्रॉस आहे आणि कुठं पाण्याची लाईन आहे ते दाखवू शकतात. आणि आजच्या <coughs> व्हिडिओमध्ये हे आहे की हे रॉड ते पाणी किती इंच आहे आणि किती फुटावर आहे ते कसे दाखवतात आजच्या व्हिडिओमध्ये. छोटाच व्हिडिओ आहे, परंतु दाखविण्याचा मी प्रयत्न करेल. आणि हा माझा पावसाळ्यामधला अभ्यासच आहे. ज्याला जर आवडतो त्यांनी नक्कीच व्हिडिओ पाहणे आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी कॉमेंट करायची काही गरज नाही आणि व्हिडिओसुद्धा पाहायची गरज नाही. परंतु ज्यांना आवडतात त्यांनी नक्कीच पाहणे आणि कॉमेंट पण करणे. तर सुरू करतो मी सगळ्यात प्रथम. आता एक इथं मी या क्षेत्रामध्ये एक व्हिडिओ काढला होता का इथं एक क्रॉस आहे. आता इथं एक पाण्याची लाईन आहे, चांगली पाण्याची लाईन आहे आणि त्याला इंचमध्ये कसे दाखवतात तो आपण आज पाण्याचा आणि त्याच्या खोलीचा प्रयोग कसा करता येईल आपल्याला नक्कीच पहा. तर सगळ्यात अगोदर सध्या माझ्या पायामध्ये चप्पल आहे, परंतु नंतर खोली आणि इंच पाहताना ही चप्पल काढावी लागणार आहे नुसती खोली आणि इंच पाहण्यासाठी. हा प्रयोग थोडा वेगळा असल्यामुळं तर व्हिडिओमध्ये राहा. सगळ्यात मोठा ह्या क्षेत्रामधला नळ कुठं आहे, तर ही अशी इकडं मी खून केली बघा. तर हा नळ इकडं चाललेला आहे बोरला. हे याच्या अगोदर मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. इकडं सगळ्यात मोठी लाईन कोणत्या साईडला आहे तर इकडे दाखवते. इकडे पहा, ही लाईन इकडे पहा, अशी बोरला चालली. मी एक दोन व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे, परंतु ही लाईन अशी येऊन अशी इकडं गोल होऊन अशी ही बोर, इथं बोर आहे त्या टोपल्याखाली, याच्यात ती अशी शिरलेली आहे. ते <clears throat> आणखीन पाणी बऱ्याच पद्धतीने पाहता येतं, परंतु ह्या टेक्निकमध्ये हे पाणी किती आहे पहिले आपण लाईनीची रुंदी काढायचा प्रयत्न करू आणि मग त्याच्यानंतर त्याला इंचमध्ये कसे मोजतात. तर चप्पल मी सध्या काढलेली आहे, इकडे पहा.
पस्ता किती बी रुंद असू शकतो, त्याच्यावरून पाण्याचा अंदाज नाही काढता येऊ शकतो आपल्याला. कच्ची जागा असते ती पाण्याची, तर ती एक इतडभर असू शकते एवढी 9 इंच भर ती जागा, त्याच्यातून ते पाणी <laughs> वाहत असेल. आता ही <laughs> नेमकं ह्या जागेतून पाण्याची लाईन वाहती, तर ही लाईन काढल्यानंतर याच्यापासून कमीत कमी 9 इंच लांब उभा राहायचं आपल्याला आणि रॉड चप्पल काढलेली पाहिजे आणि रॉड अशी धरायची मुठीत, अंगठासुद्धा आतमध्ये असा यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर विचारायचं 1 इंच पाणी आहे का. इकडे पहा रॉड कसे आतमध्ये येऊ लागले. 1 इंच दाखल इकडे पहा, 2 इंच पाणी आहे का इथं. इकडे पहा मूठ लावलेली आहे आणि रॉड आतमध्ये येऊ लागले. इकडे पहा 2.25 इंच पाणी. इकडे पहा 2.5 इंच पाणी. 2.5 इंचाला यायचा प्रयत्न केला परंतु फाकून गेली. इकडे पहा डबल 2.5 इंच पाणी. रोड येण्याचा प्रयत्न करतात परंतु फाकून जातात. याचा मतलब हे पाणी 2.5 इंच नाही, हे पाण्याची कॅपॅसिटी 2.25 इंच आहे. आणि जर हंगामी पाणी असलं आणि कंटिन्यू चालणार असलं तर ह्या प्रयोगामध्ये ते सुद्धा करतं. इकडे पहा 2.25 इंच पाणी म्हटल्यानंतर रॉड आतमध्ये आले, पण रॉड दोन रॉडच्या मध्ये काहीतरी अंतर आहे असं मध्ये. इकडे पहा हे असं अंतर आहे. तर हा पाणी पावसाळ्यातलं पाणी आहे, हा काही 12 महिने बोर चालू शकत नाही. आणि जर रॉड असे एका खाली एक जर आले तर ते बोर कंटिन्यू 12 महिने चालू शकतो. ह्या प्रयोगामध्ये हे पण पाहायला भेटतं. आणि खोली इकडं पहा, ह्या बोरची खोली पण आपण पाहू इकडं. त्याच्यावर पाय नाही द्यायचा पण हां, आणि पायात चप्पल नाही पाहिजे. इकडं पहा 10 फूट, 20 फूट, 30 फूट, 40 फूट, 50 फूट, 60 फूट आणि 61. 61ला आतमध्ये रॉड आली. इकडं पहा 62ला तसेच अजून, आणि 63ला बाहेर चालली. इकडं पहा आणखीन परत 63 फूट इकडे बाहेर, 62 फूट रॉड आतमध्ये येतात. इकडे पहा परत एकदा आणखीन त्याच खोलीवर आणखीन जवळून पाहू आपण. इकडे पहा 60 फूट, 61ला आतमध्ये येतात इकडे पहा, 62ला तसं राहतं आणि 63ला बाहेर जातात. म्हणजे 2 फुटाचं इथं कच्चा असू शकतं आणि त्याच्यामधून हे पाणी वाहतं. तर हा प्रयोग ज्याला ज्याला करता आला त्याने नक्कीच आपल्या पाईपलाईनीवर किंवा आपल्या चालू बोरवर करून पाहणे. मुठीत असा रॉड धरणे, किती जरी जाम धरला तरी चालतो आणि कसा जरी धरला तरी चालतो. नुसतं त्या लाईनीवर पाय नाही द्यायचा, पायात चप्पल नाही घालायची आणि विचारायचं 1 इंच पाणी आहे का इकडे पहा, रॉड कसे आतमध्ये येतात. किती जरी लांब धरलं इकडे पहा 1 इंच तरी रॉड आतमध्ये येतात इकडे पहा. आणि चप्पल जर घातली तर हा प्रयोग इंचचा दाखवत नाही इकडे पहा, 1 इंच दाखवणे लागले इकडं, बंद झाला प्रोग्राम. चप्पल काढल्यानंतर 1 इंच इकडे पहा. तर हा प्रयोग नक्कीच <laughs> शेतकऱ्याला काम येणार आहे आणि हा अभ्यासाचा भाग आहे. ज्या ज्या माझ्या मित्राला आवडत असलं तर नक्कीच व्हिडिओ पाहणे. आणि काही लोक मित्र म्हणतात का मी व्ह्यूजसाठी व्हिडिओ काढतो, तो माझ्या <laughs> मागचा व्हिडिओ बघा, त्याला 100 पण व्ह्यूज नाही आणि 50,000 व्ह्यूज येतात तेव्हा काहीतरी <coughs> पैसे भेटत असतात चॅनलवर. त्याच्यामुळे 100 व्ह्यूजवर मला नाही वाटत एक पैसा बी जर भेटत असेल तर. तर हे ओळखून घ्या, हे मला किती किती पैसे भेटतात याच्यात ह्या व्हिडिओमध्ये. आणि <coughs> याच्यापासून जर कोणाला फायदा होत असला तर नक्कीच घ्यायला पाहिजे आणि ज्याला हे प्रयोग येत नाही त्याने बिलकुल नाही करायला पाहिजे. मी नुसतं माझ्या शेतकरी मित्रासाठी मी अभ्यास करतो म्हणून मला वाटतं माझ्या मित्रापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतो. ज्या ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांच्या सगळ्याचे धन्यवाद.